Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विविध धार्मिक कार्यक्रमांनी वडूज इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या उत्साहात. हजारो भक्तांनी घेतला दर्शन व महाप्रसादाचा लाभ. देवस्थान ट्रस्टचा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं उत्कृष्ट नियोजन. खटाव तालुक्यातील वडूज येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त दिनांक 28 ते 31 मार्च अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वामी समर्थ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं शुक्रवारी दिनांक 28 रोजी सकाळी अभिषेक, महापूजा, आरती, सकाळी 10 वाजता कोठी पूजन, दुपारी 2 ते 5 श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पोथीचं सामुदायिक पारायण झालं. रात्री 7 वाजता महाआरती संपन्न झाली. शनिवार दिनांक 29 रोजी सकाळी 7 वाजता अभिषेक, महापूजा, आरती, सकाळी 10 ते 12 लघुरुद्र व होम हवन, रात्री 7 वाजता महाआरती. रविवार दिनांक 30 रोजी सकाळी 7 वाजता अभिषेक, महापूजा, आरती, सायंकाळी 5 वाजता गायिका वेदांतिका घरगे व शिवकृपा भजन मंडळ खरशिंगे यांचा श्री स्वामी समर्थ व दत्तभक्तिगीत गायन व भजनाचा कार्यक्रम, रात्री 7 वाजता महाआरती. सोमवार दिनांक 31 मार्च रोजी प्रकट दिन सोहळ्यानिमित्त सकाळी 7 वाजता अभिषेक, पूजा व महाआरती, सकाळी 10 ते 12 स्वामी भक्त सौ नेत्रा भंडारे विटा यांचे स्वामी कृपा या विषयावर कीर्तन संपन्न झालं. दुपारी 12:30 वाजता श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेची पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. दुपारपासून निवेदक प्राध्यापक राहुल कोळी यांचा भक्ती व भावगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यंदाचा महाप्रसादाचा मान स्वामी भक्त शिवाजी नाना राजगे व सूरज वसंत पुकळे आणि परिवार यांना मिळालाय. याच दिवशी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत स्वामी समर्थ मंदिर ट्रस्ट व आयुष्य ब्लड बँक वडूज यांच्या वतीनं महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. शेकडो रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्ट पदाधिकारी, कर्मचारी, भाविक तसेच पोलीस, गृहरक्षक दल कर्मचारी आदींनी विशेष परिश्रम घेतले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मिळून स्वामी चरित्र गायन करू लागले. त्यांच्या अनेक लीला बाळप्पांना सांगू लागले की हे स्वामी समर्थ, माझी माय माऊली कसे आहे. आणि आता मात्र त्या गुरूंना भेटण्याची अत्यंत अशी तीव्र इच्छा या बाळप्पाची झाली आणि आज तो दिवस उजाडला. बाळप्पा अक्कलकोटामध्ये पोचले. जसे अक्कलकोटामध्ये पोचले तसे
या प्रांगणामध्ये श्री स्वामींच्या सेवेला सुरुवात झाली. कैलासवासी नारायणराव गोडसे यांनी या ठिकाणी आपल्या मातोश्रीच्या स्मरणार्थ हे बक्षीसपत्र या जागेसाठी करून दिलं आणि तिथून पुढं हा मंदिराचा भव्य अशा प्रकारचा सेट या ठिकाणी उभा राहिला आणि आज 14 वर्षे या ठिकाणी संपन्न होते प्रकट दिनाचं. अतिशय छोट्या स्वरूपात एका पिंपरणीच्या झाडाखाली एक छोटासा 6 बाय 8 साईजचा फोटो मांडून, स्वामींचा फोटो मांडून या ठिकाणी प्रकट दिनाला सुरुवात झाली. त्याही वेळेला या परिसरात असणारे स्वामी भक्त मोठ्या संख्येने इथं उभे होते. आपले परमपूज्य ज्यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी मंदिर बांधण्याची प्रेरणा मिळाली ते स्वर्गीय परमपूज्य विनोद गांधी दादा महाराज यांनी ही प्रेरणा दिली. त्यांनी आम्हाला या सेवेमध्ये आणलं. शरद गोडसे असतील, अश्विन बोटे असतील, विद्याधर कुलकर्णी असतील, शेखर गोडसे असतील, मी असेल, शरदच्या मातोश्री असतील, अण्णा असतील, या सर्वांनी हे मंदिर व्हावं, स्वामींचा उपासना केंद्र या ठिकाणी व्हावं म्हणून इच्छा व्यक्त केली आणि स्वामींच्या कार्यालयात प्रारंभ झाला. अतिशय छोट्या प्रमाणात असणारा प्रकट दिनाचा उत्सव दरवर्षी तेवढ्याच प्रमाणात अतिशय भव्य दिव्य होत आहे. यंदाचं 14 वर्ष या ठिकाणी संपन्न होत असताना गेले 4 दिवस 28 तारखेपासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असताना मानव कल्याणाचा कार्यक्रमही या ठिकाणी संपन्न झाला. त्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. आयुष ब्लड बँकेच्या वतीनं आणि ट्रस्टच्या वतीनं जवळजवळ 125च्या आसपास स्वामी भक्तांनी या ठिकाणी रक्तदान केलं आहे. मंदिराचे अनेक उपक्रम आहेत. हे मुळातच 18 केंद्रांचं गुरुपीठ आहे. भविष्यामध्ये जसं त्र्यंबकेश्वरला स्वामी भक्त जातात तसेच या परिसरातले पश्चिम महाराष्ट्रातले सगळे स्वामी भक्त या ठिकाणी येऊन वर्षातून एकदा गुरुस्नेह संमेलनाचा कार्यक्रम संपन्न करतील. मंदिराच्या अनेक योजना आहेत. त्याच्यामध्ये एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, सुंदर बगीचा आहे आणि संपूर्ण गावामध्ये बाहेरून येणारे, इथले स्थानिक असणारे सर्वांना अतिशय चांगल्या प्रकारचं रममाण व्हावं, विरंगुळा मिळावा अशा प्रकारचा सुंदर बगीचा, लहान मुलांसाठी या ठिकाणी एक चांगलं खेळण्याचं ठिकाण असेल, अशा पद्धतीनं भविष्यामधल्या योजना आहेत. परंतु ह्या सगळे कार्य करत असताना त्या मंदिराचं मूळ जे ध्येय आहे की स्वामींच्या भक्तीचा, विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं, त्याचबरोबर हे सगळं कार्य करत असताना स्वामी भक्ताला प्रसिद्धीपासून दूर ठेवणं, जे दान आपण घेतोय ते दान कुठल्याही प्रसिद्धीपासून दूर असेल. कोणताही भक्त माझ्या नावाची या ठिकाणी प्रसिद्धी व्हावी अशा प्रकारची अपेक्षा ठेवणार नाही, ही एक प्रमुख भावना ठेवून आम्ही या ठिकाणी या मंदिराच्या कार्यामध्ये स्वामींच्या रूपानं, त्याचप्रमाणे स्वामींच्या आशीर्वादानं, दादांच्या प्रेरणेनं आम्ही सर्वजण सहभागी आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, या आमच्या अशा भूमिकेला सर्व भक्तांनी मनापासून सहकार्य केलेलं आहे. जे दान देतात ते आमच्या नावाचा कुठेही उल्लेख होऊ नये अशा प्रकारची एक निस्वार्थ भावना ठेवतात आणि म्हणूनच आज एवढं मोठं भव्य दिव्य रूप या ठिकाणी प्रकट दिनाला आले आहे. सर्व भाविकांचं, भक्तांचं, माता भगिनींचं, ज्यांनी ज्यांनी या मंदिर उभारणीमध्ये कणभर का होईना हातभार लावला, प्रचंड प्रमाणात मदत केली. मनापासून ज्या ज्या वेळा ट्रस्टला आवाहन केलं त्या त्यावेळा प्रत्येक सेवेला उपस्थित राहिले. त्या सर्व स्वामी भक्तांना, परिसरात असणाऱ्या पोलीस दलाच्या सर्व जवानांना, गृहरक्षक दलाच्या सर्व जवानांना, प्रसिद्धी देणाऱ्या आमच्या सर्व माध्यमांचे पत्रकार असतील आणि आपण सर्व भाविक असतील, प्रत्येक सेवेमध्ये येणारा प्रत्येक भाविक, या सर्वांना या ठिकाणी मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं धन्यवाद देतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार सद्गुरुनाथ श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री जननी माता की.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.